तुळजापूर तालुक्यातील अणदूर आणि खुदावाडी गावच्या परिसरातील एका उंच डोंगरावर असलेल्या पुरातन महादेव मंदिरात शिवलिंगाची स्थापना करण्यात आली आहे. हर हर महादेव बम बम भोलेच्या जयघोषात भक्तिमय वातावरणात या शिवलिंगाची स्थापना करण्यात आली. अणदूर आणि खुदावाडी परिसरातील एका उंच डोंगरावर पुरातन महादेव मंदिर आहे. या मंदिराकडे अनेकांचं दुर्लक्ष होत होते. निसर्गरम्य परिसर असल्यानं या महादेव मंदिरामध्ये शिवलिंगांची स्थापना करण्यासाठी अनेक शिवभक्तांनी पुढाकार घेऊन या मंदिरात शिवलिंगाची स्थापना करण्यात आली आहे. त्याचबरोबर नंदीची प्रतिष्ठापनाही करण्यात आली आहे. श्रावण महिन्यामध्ये शिवभक्तांनी शिवलिंगाचे दर्शन घेण्यासाठी गर्दी केली आहे. महादेव मंदिरातील शिवलिंग आणि नंदीची प्रतिष्ठापना अणदूर मठाचे शबरी श्री श्री शिवयोगी शिवाचार्य स्वामीजी यांच्या अमृत हस्ते करण्यात आली आहे. शिवलिंग आणि नंदी स्थापनेनिमित्त अभिषेक, होमहवन, महाआरती आदी धार्मिक कार्यक्रम पार पडले. खुदावाडी येथील शिवभक्त महिला भजनी मंडळांनी गावातून महादेव मंदिरापर्यंत टाळ, मृदुंग आणि ढोल ताशांच्या गजरामध्ये श्रीफळासह कळस डोक्यावर घेऊन भक्तिगीत सादर करीत ओम नमो शिवाय, हर हर महादेव, बम बम भोले अशा शिवगर्जनेसह मिरवणूक निघाली होती. अणदूर आणि खुदावाडी परिसरातील शिवभक्तांना दर्शनासाठी गैरसोय होत होती. ही बाब लक्षात घेऊन खुदावाडी आणि अणदूर परिसरातील शिवभक्तांनी एकत्रित येऊन श्रावण महिना असल्याकारणाने या पवित्र महिन्यात शिवलिंग आणि नंदीची प्रतिष्ठापना करण्याचा निर्णय घेऊन दिनांक 10 ऑगस्ट रोजी मोठ्या भक्तिमय वातावरणात शिवलिंग आणि नंदीची प्रतिष्ठापना करण्यात आली. हजारो वर्षापासूनचे हे महादेव मंदिर आहे. श्रावण महिना आणि अमावस्या पौर्णिमेस परिसरातील शिवभक्तांनी दर्शनाचा लाभ घ्यावा असं आवाहन मठाधिपती शबरी श्री श्री शिवयोगी शिवाचार्य महास्वामींजी यांनी केलंय. यावेळी मंदिरात महाआरती करण्यात आली. मंदिरासमोर शिवभक्त भजनी मंडळाच्या महिलांनी शिवांची भक्तिगीते सादर केले. या भक्तिगीताने आणि ढोल ताशांच्या गजराने शिवभक्त तल्लीन झाले होते. शेवटी महाप्रसादाने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली आहे.
या इकडे महिला महाराज.
आज स्थापना होतोय, काय सांगाल महाराज?
हे हुचलिंगप्पाचं महालिंग हे हजारो वर्षापासून आलेलं, हे आपल्या अणदूर परिसरात आणि खुदावाडी परिसरात स्थापना झालेलं हे लिंग आहे. काही एक वर्षा अगोदर इथं काही लोक लिंग आणि नंदी विटंबना केले होते. त्या प्रित्यर्थ श्रावण पवित्र महिन्यात लोकांना दर्शनासाठी आणि इथं येणारे भाविक लोकांसाठी लई दुःखाचे हे विषय होतं. म्हणून खुदावाडीचे, अणदूरचे परिसरातले सगळे लोक मिळून हा महादेव आणि नंदी मरुस्थापना केलेला आहे. लिंग म्हणजे महादेव म्हणजे सर्वांचेच असते, सर्वांचे आहे. शिवाला सोडून हे जगात काहीच नाही. असं विटंबना, देवाच्या विटंबना आणि जाती जातीचे असं काहीतरी एक भांडणाचा विषय कोणी करू नये. जे लोक केले तर त्यांनी भोगतात. आता महादेवाच्या स्थापना आजच्या दिवशी स्थापना झालेलं आहे. सगळ्यांनी सगळ्यांनी अगोदर जे येत होते त्या पद्धतीने इथं महादेवाचं दर्शनसुद्धा तुम्ही सगळ्यांनी घेऊ शकता. त्या नियोजन आता भाविक खुदावाडीचे आणि परिसरातले, तांड्यातले सगळे मिळून हे स्थापना कार्यक्रम केलेला आहे. फार सुंदर झालं आहे. सगळ्यांनी हे दर्शनाला इथं यावं. श्रावण महिना पूर्ण आणि प्रत्येक अमावास्याला, पौर्णिमेला इथं दर्शन यावं. हजारो वर्षाचं मंदिर आहे. तुम्हाला ते महादेवाने सर्व इष्टार्थ सिद्धी आणि पूर्तता करतोय. तसलं महादेव इथं स्थापन झालेलं आहे. सगळ्यांना सगळ्यांना मंगलमय हो आणि असलं घटना पुढे भविष्यात कधी घडू नये. हे परिसरासाठी आणि लोकांसाठी हे बरोबर नाही आहे. एवढं माझ्या दोन शब्द सांगून समाप्ती करतो.
महादेव शिवभक्तांना आपण काय संदेश द्याल की या माध्यमातून आज तुम्ही स्थापना केलेली आहे?
शिवभक्तांना एवढंच सांगायचं की शिवमय आहे, लिंगमध्ये जगत सर्व म्हणून आम्ही सगळे म्हणतात. हे शिवाला सोडून काही नाही. प्रत्येक अणुरेणू तृणकाष्ठ शिवानी शिवानी आहे, शिव आहे, जीव आहे. जीव म्हणजे शिव, शिव म्हणजे जीव. जीवाला सोडून शिव नाही, शिवाला सोडून जीव नाही. हे अविनाभाव संबंध हे महादेवाच्या आहे. म्हणून ह्या शिवभक्तांना मी सांगायचं एवढंच की असले विटंबना कोणी केलं तरी तुम्ही त्या पद्धतीनं तुम्ही काळजी घ्यावं, त्या दक्षता घ्यावं आणि मरू स्थापना इथं जे भक्त लोक केलेलं आहे, तुम्हाला सगळ्यांनी महादेव या श्रावण पवित्र महिन्यात तुम्ही स्थापना केल्याबद्दल ते महादेवाच्या कृपा तुमच्या सगळ्यांच्यावर असेच म्हणून एवढं मी सांगू शकतो.